मंडळी, साधा टिक्की Burger खाऊन कंटाळले असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घेऊन आलोय विक्रोळीच्या एका अशाच फूड ट्रकवर, जिथे मिळत आहे चक्क New York style chicken smash burger. मुंबईकर खवय्यांसाठी अनेक स्ट्रीट फूड आयटम्स आता बाजारात उपलब्ध झाले आहेत. त्यात बर्गरचे विविध प्रकार खवय्ये चवीचवीने खातात. आज आम्ही तुम्हाला घेऊन आलोय विक्रोळीच्या अशाच एका फूड ट्रकवर, जिथे अगदी न्यूयॉर्कप्रमाणे चिकन स्मॅश Burger मिळत आहे. विक्रोळीच्या गोदरेज क्रिक साईड कॉलनी परिसरात असलेले टीओ नामक हा फूड ट्रक विविध स्नॅक्स प्रकार या ठिकाणी विकत आहे. सुदीप व चिराग हे दोन हॉटेल मॅनेजमेंट झालेले मित्र मिळून हा एक फूड ट्रक चालवतात.
नमस्कार, माझं नाव सुदीप दीपक शेट्टीगारे. माझं वय वर्ष 21. मी एक हॉटेल मॅनेजमेंट ग्रॅज्युएट आहे.
नमस्कार, माझं नाव चिराग उमेश साठे. माझं वय वर्ष 24. मी एक हॉटेल मॅनेजमेंट ग्रॅज्युएट आणि बाय प्रोफेशन शेफ आहे. स्पेशल म्हणजे चिकन स्मॅश Burger बनवणार आहोत. तर स्टार्ट. फर्स्ट आता आपण ऍड करणार याच्यामध्ये चिकन किमा. बेसिकली हा किमा आपण मॅरिनेट केला जातो आपल्या स्पायसेसमध्ये. तर बेसिकली चिकन स्मॅश Burger म्हणजे काय की तुम्ही बाकी जागेवरती जिथे Burger खात असाल तर तिथे कसं असतं की तुम्हाला एक फ्रोझन टिक्की भेटते, बट आपण ह्याच्यामध्ये फ्रोझन टिक्की वगैरे काय नाही, तर आपण प्युअर चिकन किमाला स्पायसेसमध्ये मॅरिनेट करून त्याला सीझनिंग करून आपण त्याची टिक्की बनवतो आपल्या ग्रिलवरती. ओके, तर हा आपली पॅटी टाकलेली आहे. तर आता आपण आपले बन टोस्ट करणार आहोत. तर सर्वात पहिला आपला टोस्टेड बन, त्याच्यावरती आपण टाकणार fresh lettuce,
तर स्टार्ट.
start.
Iceberg lettuce टाकणार. त्यानंतर एक स्लाइस ऑफ टोमॅटो, त्याच्यावरती आपण टाकणार आपला होममेड गार्लिक मेयो.
सगळे.
त्याच्यानंतर आपण त्याच्यावर टाकणार आपली चिकन स्मॅश केलेली पॅटी, आपला टोस्ट केलेला आपण त्याच्यावरती ऍड करणार चीज स्लाइस आणि आपला चिकन स्मॅश Burger हा रेडी.
त्यानंतर बन.
हा Burger तर सगळ्यांना लोकांना काय स्पेशल.
त्यानंतर आपण त्याच्यावरती ऍड करणार थाउजंड आयलंड हा sauce, chicken smash burger with cheese.
आता खा.
24 व 21 वर्षीय हे दोन तरुण हा व्यवसाय सांभाळत आहेत. या ठिकाणी Burger व्यतिरिक्त भरपूर स्नॅक्स आयटम्स उपलब्ध आहेत, अशी माहिती या फूड ट्रकचे मालक चिराग साठे यांनी दिली आहे. लतिका अमोल, local18, Mumbai.